Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत की गणेश पूजा संच आज बाजारामध्ये उपलब्ध आहे आपल्यासाठी आणि त्याचं अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यू पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. आपल्याला सगळ्यांनाच आता वेध लागले आहेत ते गणपती बाप्पांच्या आगमनाचे आणि ज्यावेळेस गणपती बाप्पा येणार असतात त्यावेळेस येण्याच्या वेळेस छोटी का होईना घरातला असो किंवा मंडळाचा असो पूजा करावी लागते आणि मग गणपती बाप्पांना स्थानापन्न करावे लागते. या पूजेसाठी लागणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी जर विसरल्या तर आपली खूप मोठी धावपळ होते. याचसाठी ह्या जो संच आहे याच्यामध्ये आपल्याला काय काय वस्तू भेटणार आहे आणि आपली रिक्वायरमेंट फुलफिल होणार आहे की नाही हे पाहणार आहोत. हे जे गणेश पूजा किट आहे हे आपल्याला एका प्लॅस्टिक कंटेनरमध्ये त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे. आपण आता हे ओपन करून पाहूया आतमध्ये नक्की काय काय वस्तू आहेत. बॉक्स जरी ट्रान्सपरंट असला, आतमधल्या वस्तू दिसत असल्या तरीही त्यांनी इथे मेन्शन केलं आहे आतमध्ये काय काय दिलेलं आहे. तर त्याची जी लिस्ट आहे ती अशा प्रकारे आहे. हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, अक्षता, कापूर, खडीसाखर, मध, अत्तर, रांगोळी, धूप, अगरबत्ती, सुपारी, खारीक खोबरं, हळकुंड, बदाम, लाल वस्त्र, गेजवस्त्र, जानवं, अष्टगंध, शेंदूर, समईवात, फुलवात, काडीपेटी आणि गंगाजल. चला तर मग पाहूया या सगळ्या गोष्टी आहेत की नाही आणि त्यांची क्वालिटी कशी आहे. सगळ्यात पहिलं तर हा रुमाल दिलेला आहे, पांढरा शुभ्र नवा कोरा असा रुमाल, जो आपण गणपती बाप्पांना आणायच्या वेळेस गणपती बाप्पांचं तोंड हे झाकून आणलं जातं, त्यासाठी आपल्याला एक वस्त्र लागत असतं किंवा रुमाल लागत असतो. तर हा रुमाल दिलेला आहे आणि ते त्यांनी वरती मेन्शन केलेलं नाही आहे, पण ॲडिशनली हा रुमाल त्यांनी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याच्यानंतर हा आहे धूप. हा लक्ष्मी ब्रँडचा धूप आहे ज्याची MRP आहे 22 रुपये आणि यात 18 स्टिक्स आहे. आपण स्टिक्ससुद्धा चेक करणार आहोत, नक्की 22 रुपयांमध्ये 18 स्टिक्स दिल्यात की नाही. 10 आणि ह्या 8, 18 स्टिक्स आहे. त्यामुळे आपला जो धूप आहे तो आलेला आहे बरोबर. त्याच्यानंतरनं ह्या इसेन्स स्टिक्स म्हणजेच अगरबत्त्या आहेत, ह्याची क्वांटिटी किती आहे ती चेक करूया. 1 2 3 4 8 9 10 11 12 13 14, एकूण 20 स्टिक्स आहेत. म्हणजेच काय तर आपले 10 दिवसांचे गणपती बाप्पा असतात, तर सकाळ संध्याकाळ जरी अगरबत्ती लावायची म्हटली एक एक तरी आपल्याला 10 दिवसांना पुरेल इतक्या 20 स्टिक्स दिलेल्या आहे. त्यामुळे ही रिक्वायरमेंटसुद्धा आपली फुलफिल झालेली आहे. त्यानंतर ना हा आहे कापूर, पाहू शकता.
सिन्स 1970 म्हणजे जुना कंपनी आहे कापराची, 333 म्हणून. आणि हा जो कापूर आहे त्याची MRP 50 रुपये आहे आणि 20 ग्रॅमचा कापूर प्रोव्हाइड केला आहे. याच्यामध्ये बऱ्यापैकी कापराच्या वड्या आहेत, जेणेकरून आपली 2 टायमाची आरती होऊ शकते गणपती बाप्पांची. आणि गणपती बाप्पा बसवल्यानंतर ह्या तीनच वस्तू जास्ती लागत असतात, कापूर असेल, धूप असेल आणि अगरबत्ती असेल. सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती अगरबत्ती केली जाते, त्यामुळे ह्या गोष्टी जास्त असणं गरजेचं होतं आणि त्या बऱ्यापैकी त्यांनी दिलेल्या आहेत. आता इतर गोष्टी पाहूया. आता पाहूयात यांनी या किटमध्ये आणखी काय काय दिलेलं आहे. ही आहे साधी वात. जर तुम्ही समया लावत असाल तर तुम्हाला अशी साधी वात लागत असते आणि निरांजन लावत असाल तर अशा फुलवाती लागत असतात. तर साध्या वाती आणि फुलवाती या दोन्ही दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे हे कापसाचं वस्त्र आहे, ज्याला गेज वस्त्र म्हटलं जातं किंवा वस्त्रमाळ देखील म्हणतात. हे सुद्धा आपल्याला लागत असतं पूजेसाठी, त्यामुळे ह्या तीन गोष्टी दिलेल्या आहे, गेज वस्त्र, साधी वात आणि फुलवात. हे आता आपण बाजूला ठेवून घेऊ, त्यामुळे आपल्या ज्या काही इतर गोष्टी आहेत त्या आपल्याला दिसतील. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना जानवं घातलं जातं, जानवं जोड दिलेला आहे त्यांनी. हे आहे गणपती बाप्पा काय कुठल्याही देवाची ज्यावेळेस आपण पूजा मांडतो त्यावेळेस पानाचा विडा बनविला जातो आणि तो त्याच्यासमोर ठेवला जातो पूजेसाठी. आणि त्या विड्यासाठी हे चार बेसिक गोष्टी असतात, हळकुंड असेल, खारीक खोबरं, बदाम असेल, तर हे त्यांनी दिलेलं आहे, एका प्लास्टिकमध्ये रॅप करून दिलेलं आहे, त्यामुळे हे पण आपल्याला लागणारच आहे पूजेसाठी. या आहेत दोन सुपारी, सुपारीसुद्धा लागत असती. गणपती बाप्पांच्या नावाची एक सुपारी आणि विड्यावर ठेवण्यासाठी एक सुपारी, अशा दोन सुपारी आपल्याला पूजनासाठी लागत असतात, त्यामुळे त्यांनी दोन सुपारी देखील दिलेल्या आहेत. त्यानंतर हे आहे लाल रंगाचं वस्त्र. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांना पाटावरती किंवा चौरंगावरती स्थानापन्न करत असतो त्यावेळेस खाली एखादं वस्त्र लागत असतं ठेवण्यासाठी, त्यासाठी त्यांनी हे वस्त्र प्रोव्हाइड केलेलं आहे. ही आहे बाटली गंगाजलची. गंगाजल देखील पूजेसाठी लागत असतं, त्यामुळे ही गंगाजलची बाटली आहे आणि आपण याच्यावर MRP पाहूया. 50 mlची बॉटल 15 रुपयाला भेटू शकते आणि ही 50 mlची बॉटल आहे, त्यामुळे आपली गंगाजलची बाटली देखील भरपूर मोठी आलेली आहे. त्यानंतर हे आहे मधाची बाटली.
हिची MRP 12 आहे आणि 10 ग्रॅमचं मध आहे. ह्याच्यामध्ये स्वामी प्युअर हनी म्हणून ब्रँड आहे, त्याचं आपल्याला मध भेटलेलं आहे. आणि ही आहे अत्तराची बाटली, मोगरा फ्लेवरचा अत्तर त्यांनी दिलेलं आहे आपल्याला. आता पाहूयात, काडीपेटी दिलेली आहे धूपबत्ती दिवाबत्ती करण्यासाठी. त्याच्यानंतर न पाहूया हे छोट्या छोट्या पुड्यांमध्ये काय बांधलेलं आहे. सगळ्यात पहिली तर ही आहे खडीसाखर. पहिल्या दिवसाची जी पूजा असते त्यावेळेस खडीसाखरेचा प्रसाद म्हणून वाटला जातो, तर ही खडीसाखर दिलेली आहे. त्यानंतर ही अक्षता आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी अक्षता ह्या कोऱ्या न देता कुंकवात बुडवून दिलेल्या आहेत किंवा कुंकू लावून दिलेलं आहे, त्यामुळे ह्या अक्षतांची पुडी एक आहे. हे आहे कुंकवाची पुडी, ही आहे हळदीची पुडी, हे आहे अष्टगंध आणि हा आहे अबीर, ज्याला बुक्का देखील म्हटलं जातं. आणि ही आहे गुलालाची पुडी. ह्या पुड्यांचा जर विचार केला तर 20-20 25-25 ग्रॅमचं वजन आहे ह्या प्रत्येक पुडीला, त्यामुळे ही क्वांटिटीसुद्धा भरपूर आलेली आहे. आणि सगळ्यात शेवटची लास्ट बट not least रांगोळी. कुठलंही शुभकार्य म्हटलं की दोन फुलं का होईना रांगोळी काढावी लागतात, लक्ष्मीची पावलं काढावी लागतात, यासाठी त्यांनी रांगोळी देखील प्रोव्हाइड केली आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या किटमध्ये आता आपण काउंट करून पाहणार आहोत ॲक्च्युअलमध्ये किती वस्तू आल्या आहेत. सगळ्यात पहिली तर रांगोळी 1 2 3 4 5 6 7 आणि 8, ह्या 8 पुड्या दिलेल्या आहेत. त्यानंतरनं गंगाजल 9, मध 10 आणि अत्तर 11 या 3 बॉटल दिलेल्या आहेत. त्यातल्या ह्या 2 काचेच्या बॉटल आहेत. काडीपेटी 12, हळकुंड खारीक खोबरं बदाम हे आहे, ते 4 वस्तू आहेत, त्यामुळे 16 आणि सुपारी 17, जानवं 18, वाती 19, 20, वस्त्र 21, हे लाल वस्त्र 22, त्यानंतर ह्या ज्या अगरबत्ती आहेत 23, कापूर 24 आणि धूप 25 आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा रुमाल 26. अशा 26 प्रकारच्या गोष्टी विथ हा कंटेनर त्यांनी आपल्याला 221 रुपयांमध्ये प्रोव्हाइड केल्या आहेत. आणि जर यांचा एक एक करून विचार केला तर 250 ते 175, 275 रुपयांपर्यंत याची किंमत जाते. आणि ह्या एकत्र घेतोय म्हणून आपल्याला त्यांनी कमी किमतीत दिल्या असतील, परंतु ह्या वस्तू आपल्याला घेतल्यावर परवडत आहेत. आणि एकही गोष्ट अशी नाही आहे की ती त्यांनी प्रोव्हाइड केली नाही जी आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. त्यामुळे ह्या किटमध्ये परिपूर्ण अशा सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. त्यामुळे 221 ह्या वाजवी दरामध्ये आपल्याला हे जे किट खरेदी केले ते परवडलेलं आहे. हे जे किट आहे ते आम्ही कुठल्या दुकानातनं किंवा कुठल्या एरियातनं घेतलेलं आहे हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेन. जर तुम्हाला हवं असेल तर त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा देईन. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. आमचा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्ण आणि महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.